शासनाचं दुर्लक्ष म्हणावं लागेल आणि प्रशासनाचं बऱ्यापैकी दुर्लक्ष म्हणावं लागेल आणि सामान्य माणसाचं पडलेलं नाही असं जे एकंदरीत त्याच्यामध्ये येतं दिसून येतं.
साहेब, सूर्य आग ओकतोय, ते पाण्याच्या टाकीवर बसले, सिमेंट आहे, खालून गरम होतंय, वरून गरम होतंय.
ते पाण्याच्या टाकीवरती येतं. हा, मग निश्चितच ते काय ते त्याच्या स्वतःसाठी ते आंदोलन करत नाही, ते सगळं शेतकऱ्यांसाठी आंदोलन करते. शेतकऱ्यांची समस्या आहे. शेतकऱ्यांना ऊन, वारा, पाऊस, दुष्काळ, सुकाळ, बाजारभाव, रोगराई आणि पडणारे बाजारभाव या सगळ्या संकटाशी सामना करत असताना एक कृत्रिम संकट आहे वाणी साहेब. म्हणजे बिबट्या ही काही फार मोठी गोष्ट नाही. शासनाने जर मनावर घेतलं तर शासन एका दिवसात काही पण त्याचा निर्णय घेऊ शकतो. पण आज शेतकऱ्यांचे किती बळी गेलेत, शेतकऱ्यांचं किती मोठं नुकसान होते, याच्याकडं कोणीही गांभीर्यानं शासन म्हणून शासनकर्ते जे आहेत, जे कोणी असेल ते, त्यांनी या गोष्टीमध्ये गांभीर्याने लक्ष घातलं पाहिजे.
तुम्ही गावचे प्रमुख म्हणून तुमची काय भूमिका आहे?
माझी भूमिका एकच आहे की याच्यामध्ये तात्काळ शासनाने प्रशासनाने दखल घेऊन मग जे काय त्याच्यामध्ये प्रयत्न करायचे असतील काय जे काय बदल करायचे असतील ते त्यांनी करून घ्यावेत.
साहेब, वर सलाईन त्यांना लावावं लागेल.
समजा श्रेणी एमधून श्रेणी बीमध्ये टाकायचं असेल, बिबटमुक्त तालुका करायचा असेल तर त्या संदर्भाने काय करावं लागेल या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत.
खाली अहो त्यांना खाली उतरताच येणार नाही अशी अवस्था
तुमच्या गावचा सपोर्ट काय?
त्यांना पर्याय नाही, त्यांना खाली आणताच येणार नाही.
आमच्या गावचा सपोर्ट सर्वस्वी त्यांच्या पाठीमागं आमचं संपूर्ण गाव आहेच आहे.
तुम्ही येऊन बघा समक्ष, तुम्ही येऊन समक्ष बघा, त्यांना खाली उतरवताच येणार नाही.
आम्ही सगळे त्यांच्यासोबतच आहोत. पाठीमागे त्यांनी आंदोलन केलं, याही वेळेस त्यांनी आंदोलन केलं.
ते सुधीर सुधीर महाराज तरी व्यवस्थित.
या
जाणार आहे
पाठवा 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 पाठवा.
तुम्ही तिकडून पोपटपंची करायची बास करा म्हणा.
सर, तुम्ही आता गाव म्हणून काय भूमिका तुमची?
गाव म्हणून आम्ही एवढीच याच्यामध्ये आमचं जर तुम्ही जर शासन आणि प्रशासन जर अंत जर पाहणार असेल तर उद्या हिंदू धर्माचा गुढीपाडवा सण आहे. सणावरती सुद्धा आम्ही बहिष्कार घालून पूर्ण गाव बंद करणार आहे साहेब. याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. तसे आम्हाला घराबाहेर पडताच येत नाही ना, शेतामध्ये काम करता येत नाही, घराबाहेर पडता येत नाही, रात्रीचं कुठं जायचं म्हटलं ते सुद्धा काम करता येत नाही. मग आम्ही जगायचं कसं? बाहेर पडल्याशिवाय तर जगता येणार नाही. आमचं शेतीशी निगडीत व्यवसाय आहे. शेतीवरती आमचा व्यवसाय, आमचं कुटुंब, मुलांचे शिक्षण असतील, इतर गोष्टी असतील, त्या सगळ्या आमच्या शेतीवरती अवलंबून आहेत. आणि बिबट्या शेतामध्ये हे प्रश्न सोडवायचे कोणी? आणि आम्ही भीक मागायचे का शासनाकडं? मतदान घ्यायला येताना तुम्ही दारापर्यंत येता, बांधावरती येता आणि बिबट्या आज आमच्या शेतात आहे, आमच्या घरात आहे. याची जबाबदारी कोणाची? ही आमची जबाबदारी आहे का? तुम्ही सांगता बिबट्या जंगलात आलाय, शेती म्हणजे आमचं जंगल आहे, आम्ही जंगलात गेलोय का? नेमकी काय परिस्थिती? शासनाला काय म्हणायचं आहे नेमकं? का कितीतरी शेकडो माणसं मारल्यानंतर त्या कोरोनासारखी लस काढणार याच्यावरती?
हो,
कुठंतरी तालुका प्रतिनिधी जे कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी याच्यावरती ठोस भूमिका घेऊन आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाचं रक्षण करणं हे तालुका सगळ्या प्रतिनिधींची जबाबदारी आहे आणि त्यांनी वरिष्ठ शासनापर्यंत ह्या संदेश पोहोचवला पाहिजे.